असतात. ही कृती आपण हे 15 दिवस जरूर करावी आणि दर अमावस्याला तर नक्कीच करायची. वेळात वेळ काढून सकाळी जर का आपण लवकर उठून ही सेवा केली तर आपली ह्याची जी काही आपल्या 5 पिढ्यांमध्ये 7 पिढ्यांमध्ये काही घटना झालेल्या आहेत ते आपल्याला सांगितलेल्या नाहीत, आपल्याला माहीत नाही आहे. त्या गोष्टीपासून आपण दूर राहत असतो. म्हणून हा सर्व दोष निवारण्यासाठी ही पितृ स्तोत्र आणि बाह्यशांती सूक्त याचं जर का आपण हवन केलं हे 15 दिवस तर आपल्याला नक्कीच पितरांचे आशीर्वाद लाभतात. साधा सोपा एक पंचमहायज्ञ सुद्धा आपण करत असतो. दर अमावस्याला 300 ग्रॅम पेढे, 21 रुपये जानवची जोड, ते जर का ब्राह्मणाला आपण दर अमावस्याला दुपारी 12:30 नंतर दान दिलं, पितृदोष हळूहळू कमी होतो. पिंपळाच्या झाडाला 40 दिवस दूध, काळे तीळ, हळद आणि पाणी हे सकाळी पिंपळाच्या झाडाला घातलं आणि प्रदक्षिणा मारल्या 11, हळूहळू पितृदोष कमी होतो. ही सगळी नारायणाची सेवा आहे. कारण ज्यावेळी शेवटचा जो आपला मार्ग आहे तो नारायणाकडे जायचा असतो, मग त्यावेळेस काही आपल्या पूर्वजांकडून काही गोष्टी राहिल्या असतील तर त्यात क्षमा याचना करून आपण ते विनंती करून की बाबा ह्याच्यात तुम्ही संतुष्ट मानून घ्या आणि आमच्याकडून काही चुकलं मागलं असेल तर आम्हाला क्षमा करा, अशी म्हणून जर काही एवढ्या प्रकारची सेवा जी जमेल ती सगळ्या करणं सगळ्यांना शक्य नाही. आपल्याला वेळेअभावी नोकरी, ऑफिस, व्यवसाय, घरातील सर्व सद्गृहस्थांना, मोठे झाल्यांना सांभाळून आपल्याला हे सगळं करायचे. जी वेळ जमेल, ज्या वेळेत आपल्याला हे करता येईल त्यावेळेत आपण नक्की करा. आपले पितृदोष कमी झाल्याशिवाय राहणार नाही. हे त्रिवार सत्य परमपूज्य गुरुमाऊली वारंवार हे गुरुजातना सांगत असतात. त्यानंतर आपला येणारा नवरात्र उत्सव, सर्वांच्या घरी देवी घटी बसते. लक्षात घ्या की फक्त देवीच वेगळी बसवली जाते, बाकी सगळ्या देवांची पूजा दररोज करायची असते. काही भागामध्ये अशी प्रथा आहे की ते देवाची पूजाच करत नाही, फक्त देवीला हे करतात. ते देवी घटी बसली म्हणून बाकीच्या देवांची पूजा करत नाही, सगळ्या देवांची पूजा करायची. आई साहेब ज्यावेळेस घटावर बसतील त्यावेळेस फक्त त्यांना 9 दिवस आपण धरून हळद कुंकू स्पर्श न होता, पहिल्या दिवशीची कृती आपल्या या स्वामी समर्थ सेवा मासिक अंकात आलेली आहे. मासिक अंकाचे सभासद या ठिकाणी किती बसलेत माहीत नाही, पण मासिक अंकामध्ये येणारे सणवार, व्रत, वैकल्य, त्याची कृती, त्याचं महत्व, त्यात येणारा संकल्प, या सगळ्या माहिती परमपूज्य गुरुमाऊली याच्यात देत असतात.
त्या पद्धतीने आपण घटस्थापना करावी. आई भगवती समोर यदा कदाचित 9 दिवसामध्ये 7, 14, 21, 28 जेवढे पारायण करता येतील तेवढे पारायण करा. सामुदायिक या ठिकाणी सुद्धा आपले दररोज पारायण असतात 9 दिवस, या पारायणामध्ये तुम्ही सहभाग घ्या. 1000 मराठी दुर्गा सप्तशतीचे पाठ करतो आपण आणि 108 संस्कृत दुर्गा सप्तशतीचे पाठ करतो. आणि तेव्हा त्यानंतर आपण अष्टमीला सहस्त्रचंडी जी म्हणली जाते त्या सहस्त्रचंडीचा हवन या ठिकाणी होत असतं, त्याच्यात तुम्ही सर्वांनी सहभाग घ्या. त्याच्यासाठी एकच आट राहील की त्या माता भगिनीचं पारायण होणं, दुर्गा सप्तशती वाचन मराठी असो किंवा संस्कृत असो, त्याचं पारायण या भूमीमध्ये होणे, महाराजांच्या दरबारात होणं हे मात्र कंपल्सरी आहे. कारण आम्ही बऱ्याच वेळा, बऱ्याच वर्षाचा अनुभव आहे आम्हाला की फक्त अष्टमीच्या दिवशी पटकिनी येऊन हवनासाठी माता भगिनी पुढे बसलेली असतात. काही हरकत नाही, तुमचीच सेवा आहे, तुम्हीच केली पाहिजे आई भगवतीची, पण त्याला काही नियम आहे. हवन करण्यासाठी एक दशांश भाग जो असतो, ज्यावेळेस तुम्ही 10 पाठ करता, 9 पाठ करता, तेव्हा एक पाठाचा हवन करायचा अधिकार आहे. तुम्ही एक पाठ करता, काही जण तर म्हणतात हवन झाल्यावर करतो आम्ही, आम्हाला 9 दिवस 8 दिवस जमलंच नाही. पण असे कुठलेही सबब आपल्या कुलदेवीला कृपया करून सांगू नका. वेळात वेळ काढून दिवसभरामध्ये फक्त आणि फक्त 50 मिनिटं लागतात दुर्गा सप्तशती पाठ करायला, आणि संस्कृत पाठ करायला 1.75 तास लागतात. संस्कृत पाठाचे थोडेसे नियम कडक कडक असतात, काही जण करत केले तर अतिउत्तमच, पण ज्यांना हे नियम पाळता येणार नाहीत किंवा होणार नाही त्यांनी आपली साधी आई भगवतीची सेवा मराठी पाठ जर केला तर काही हरकत नाही. एका दिवसात जर का तुम्हाला 2-4 पाठ करायचे असेल तर फक्त देव्य कवच पासून सुरुवात करायची 13व्या अध्यायापर्यंत आणि क्षमा प्रार्थना. तिथून पुढे देव्य कवचला जायची गरज नाही. पुन्हा 1 ते 13, पुन्हा 1 ते 13 त्या दिवसापुरतं. दुसऱ्या दिवशी ज्यावेळेस तुम्ही वाचायला बसाल त्यावेळेस पुन्हा देव्य कवच पासून सुरुवात. म्हणजे त्याच्यात जो काही 10 मिनिटं असतील, आपले 15 मिनिटं असतील, ते आपले वाचतील. म्हणून हे पारायणाचे सुद्धा काही नियम असतील ते आपल्याला वारंवार आपल्या व्हॉट्सअप ग्रुपवर आपण कळवले जातात. केव्हा सामुदायिक वेळ आहे ती वेळ कळवली जाते. आपण सामुदायिक वेळेतच या ठिकाणी आलं पाहिजे असं तुमच्यावर बंधन नाही. तुमच्याकडे जी वेळ तुमच्यासाठी सुटेबल असेल दिवसभरामध्ये सकाळी 6 वाजल्यापासून रात्री 9 वाजेपर्यंत आपण केव्हा येऊ या ठिकाणी एक आई भगवतीचा पारायणाची सेवा आपण रुजू करू शकता. श्रीयंत्रावर कुंकुम अर्चन करायचंय या 9 दिवसामध्ये. प्रत्येकाकडे श्रीयंत्र असेलच, त्यात काही वावगं नाहीये, कारण अर्थ खातं जे आहे त्या माता महालक्ष्मीकडे आहे आणि तिचं आसनच आहे श्री, ती त्याच्यावर बसलेली असते, म्हणून तिच्यावर आपण कुंकुम अर्चन, अभिषेक त्याच्यावर 108 पाकळ्या, अनेक प्रकारचे त्याच्यावर सोपस्कार आहेत. सर्व सोपस्कारापैकी जो सोपस्कार आपल्याला सहजासहजी करता येईल, त्याला कुठलाही आर्थिक खर्च अजिबात लागत नाही. फक्त तुमची सेवा मनोभावे लागते. ही सेवा केली तर नक्कीच तुम्हाला आई भगवतीचा कृपा आशीर्वाद, अर्थ खातं तुमचं मजबूत होईल. घरात असणाऱ्या, कुटुंबात असणाऱ्या ज्या काही अनेक समस्या आहेत त्यातल्या बऱ्याचशा समस्याचं खातं आई भगवतीकडे आहे. जसं मंत्रिमंडळात खातं वाटलं जातं तसं या दरबारात सुद्धा खाते वाटले जातात. जरी महाराज प्रधान असले तरी प्रत्येक खातं वाटप झालेलं असतं. गणपतीकडं, नारायणाकडं, दत्त महाराजांकडं, गायत्री मातेकडं, नवनाथांकडं आणि भगवान शंकरांकडं. आपण ज्यावेळेस प्रश्न उत्तराला